नमस्कार, मी अश्विनी. तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण पश्चिमेत शिवसेना शहर शाखेच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सव जल्लोषात साजरा. मुंबई उपनगरासह ठाणे पाठोपाठ आता कल्याण डोंबिवली शहर देखील उत्सवाला मागे नाहीये. ऐतिहासिक कल्याण नगरीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बाळासाहेबांची शिवसेना शिंदेगट शहर शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शहर प्रमुख रवी पाटील आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने मानाची भव्य दिव्य दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरी झाली. यावेळी ठाणे जिल्ह्यातील अनेक भागातून बाळ गोपाळ गोविंदा पथकांनी हजेरी लावून थरारक मानवी मनोरे रचून दहीहंडीला सलामी दिली. सलामी दिलेल्या गोविंदा पथकांना आयोजकांकडून रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या समयी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दहीहंडी उत्सवाला भेट दिली. थरारक मानवी मनोरे रचताना शेवटच्या गोविंदाला वरच्या स्थानी असलेल्या सेफ्टी बेल्ट सुद्धा लावला होता. तर गोविंदा पथकांना उत्सवादरम्यान दुखापत होऊ नये यासाठी आयोजकांनी दक्षता घेऊन प्रथमोपचाराची व्यवस्था केली होती. दहीहंडी उत्सवात शहर शाखेच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात.
कल्याण शहर शाखेच्या वतीने आज 16 वर्ष ही दहीहंडीचं आयोजन केलं जाते आणि यावर्षी मागच्या वर्षापेक्षा पण दुप्पट यावर्षी पथकांची याच्या गर्दी सुरू आहे आणि सकाळपासून जवळजवळ 75 पथकं आतापर्यंत इथे येऊन गेलेली आहेत आणि सायंकाळपर्यंत जवळजवळ 200 पथकांचा अंदाज आम्हाला आहे. आज सकाळी 10 वाजेपासूनच पथक सुरू झालेली आहे. मुळात पथकं 12 नंतर येतात, पण यावर्षी 10 वाजेपासून पथकं सुरू झालेली आहेत. एक नियोजनबद्ध असं शिवसेना शहर शाखेचे आमचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, युवासेना, महिला आघाडी यांचं नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने यावर्षी झालेलं आहे आणि मी सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानेल, कारण की शेवटी कुठलंही कार्य करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांची साथ महत्त्वाची असते. आणि हा जल्लोष तुम्ही पाहताय शिवाजी चौकामध्ये जो दहीहंडीचा थरार आहे, खूप मोठ्या प्रमाणात एक चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करतोय आणि युवकांना संधी देतोय की खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारच्या आज छोटे छोटे मुलं या ठिकाणी तुम्ही पाहताय, पण आम्ही सेफ्टी बेल्ट, सुरक्षेची काळजी सगळ्यांची घेतलेली आहे. ते महत्त्वाचा आमचा एक उद्देश होता आणि शहर शाखेच्या माध्यमातून आजची दहीहंडी ही अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.